स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव तनुजा राहुल खांजोडे. मी आता सहावीची विद्यार्थिनी आहे. मी घेऊन आली आहे पुरंदर या किल्ल्याविषयी माहिती. पुरंदर हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सासवड या गावाजवळ आहे. पुरंदर हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1390 मीटर उंचीवर आहे व तो विस्ताराने खूप मोठा आहे आणि किल्ल्याच्या चौफेरी माच्या आहेत. या किल्ल्याच्या वायव्येला 14 मैलावर सिंहगड तर पश्चिमेला 20 मैलावर राजगड किल्ला आहे. पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला, म्हणून या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. पुरंदर किल्ला मजबूत असून बचावाला उत्तम जागा आहे. तसेच दारुगोळा व धान्याचा साठा करून दीर्घकाळ लढवता येऊ शकत असे. यादवकालीन राजवटीनंतर हा किल्ला प्रथम निजामशाही आणि नंतर आदिलशाहीकडे आला. इसवी सन 1646मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या पुरंदर किल्ल्यावर हल्ला केला आणि तो आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्या 23 किल्ले राजांना मोगलांना द्यावे लागले. धन्यवाद.
हो.